नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो कॅरेट जाळी आवक मित्रांनो बावीस हजार एकशे सत्तर कॅरेटची आवक होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये आज. तर शेतकरी मित्रांनो, बदला टोमॅटो कॅरेट भाव तर आज ज्यूसचा बदला पन्नास रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला साठ रुपये कॅरेट. तर ज्यूसचा पन्नास, कोरडा साठ रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलक्यात हलकी गोल्टी सत्तर ते ऐंशी रुपये कॅरेटपर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव सत्तर ऐंशी. तसेच चांगल्या प्रकारची गोल्टी नव्वद ते शंभर रुपये कॅ कॅरेटपर्यंत चांगल्या गोल्टीचे बाजारभाव नव्वद शंभर रुपये. तसेच सुपर व्ही आय पी चांगली गोल्टी एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत सुपर व्ही आय पी गोल्टीचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी काय लेवल होते व सरासरी व व्ही आय पी टोमॅटो काय बाजारभाव होते बघू. आज आज कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो. आज तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत हलक्या मिडियम. तसेच आज सरासरी लेवल मित्रांनो चारशे अकरा रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये चारशे अकरा ते चारशे साठ रुपयापर्यंत सरासरी लेवल. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे साठ रुपयाच्या आतच होती, चारशे अकरा रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव नवीन माल पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत होते. तसेच व्ही आय पी टोमॅटो सहाशे रुपयापासून ते सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत व्ही आय पी टोमॅटो विरांग एकवीस चौऱ्याहत्तर अशा चांगल्या व्हरायटीचे बाजारभाव जे नवीन चांगल्यात चांगले माल क्वालिटी बन ते सहाशे रुपयापासून ते सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता. तर सरासरी चारशे साठ रुपयापर्यंत आणि नवीन चांगले माल पाचशे ते पाचशे पन्नास व व्ही आय पी एक सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता Khoriphata Tomato Market.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.